चौदा गुण वरचा पाट संघ पिंपळादेवी वरचा पाट संघ लढत देतोय दुसरा श्रद्धा बाग संघ समोर. नक्कीच चालू सामन्यातील विजयी संघ आणि सेवन स्टार गुहागर फायनलसाठी पहिला पुकार. चालू सामन्यातील विजयी संघ आणि सेवन स्टार गुहागर अंतिम सामन्यासाठी पहिला पुकार. चढी होते द्वीपच्या माध्यमातून संत चढी निदान रेषेजवळ आपण बघतोय. नक्कीच एक चांगली आघाडी घेतली पहिल्या हाफमध्ये ती पिंपळादेवी वरचा पाट संघाने साई श्रद्धा बाग संघासोबत सेकंड सेमीफायनलमध्ये खेळताना पुन्हा एकदा चढी होते ओंकार बाकरच्या माध्यमातून. सातच्या डिफेन्समध्ये ओंकार परततोय, त्याचा प्रतिकूल चढी करतोय तो पुन्हा एकदा सिद्धेश गुडेकर निदान रेषेजवळ सिद्धेश गुडेकरच्या माध्यमातून चढी आपण बघतोय. नक्की चांगली आघाडी घेतली आहे सेकंड सेमीफायनलमध्ये. अकरा गुणाची आघाडी पिंपळादेवी वरचा पाटकडे साई श्रद्धा बाग संघासमोर खेळताना कृष्णनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठ आयोजित दहीहंडी चषक दोन हजार पंचवीसचं आयोजित नियोजन आपण बघतोय. नक्कीच एक चांगली स्पर्धा, एक देखणी स्पर्धा म्हणून आपण या स्पर्धेकडे बघतोय. दरवर्षीप्रमाणे या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. नक्कीच जवळजवळ सतरा ते अठरा वर्षे या स्पर्धेचं आयोजन नियोजन या मंडळाच्या वतीने या मैदानावरती केलं जातं. नक्कीच तिसरी चाळी आव्हान स्वीकारलंय द्वीप कसरेकरने. तिसऱ्या चाळीचं आव्हान स्वीकारलंय. थर्ड रेड असणार पिंपळादेवी वरचा पाट संघाची चढी करतोय द्वीप कसरेकर. पाहूया आव्हान असणार शुभम बाकरचा, ऋषभ आणि संकेत चाफेरकर. पाहूया पुन्हा एकदा द्वीप कसरेकर डाव्या कोपऱ्यामध्ये द्वीपच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे तिसऱ्या चढाईमध्ये. पकड करण्याचा प्रयत्न सफल करतोय. महत्वपूर्ण दोन खेळाडूंना टिपण्यामध्ये यश मिळवतोय तो द्वीप कसरेकर. तिसरी चढाई आव्हान स्वीकारले ते पियुष शिरदनकरने. सोळा तीन, तीन सोळा अशी गुणसंख्या आपण बघतोय. पियुष शिरदनकरच्या माध्यमातून आपण चढाई बघतोय. पकडण्याचा प्रयत्न सौरभ साखरेकरचे यशस्वी आपण बघतोय. दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. बोनस गुण साई श्रद्धा बाग संघ, पिंपळादेवी वरचा पाट संघ एक गुण. सतरा चार अशी गुणसंख्या सेकंड हाफमध्ये आपण बघतोय. सेकंड सेमीफायनलचा हा थरार. नक्की दोन एकमेकांच्या शेजारील संघ या अडूर गावामध्ये तृप्तीनगर अडूर बाजारपेठ आयोजित दहीहंडी चषक दोन हजार पंचवीस मध्ये सेकंड सेमीफायनलमध्ये खेळताना आपण बघतोय. पुन्हा एकदा चढी करतो तो ओंकार बाकर. नक्कीच सातच्या डिफेन्स असणार ओंकार समोर. पाहूया बोनस ऑन असणार ओंकारसाठी. सतरा चार अशी गुणसंख्या. परततोय ओंकार बाकर, त्याच्या प्रतिकूल चढी करण्यासाठी सज्ज होतोय तो पुन्हा एकदा द्वीप ज्याने यशस्वी चढाई केली तिसऱ्या चढाईमध्ये मनमोकळपणे असे दोन गुण आपल्या पिंपळादेवी वरचा पाट संघाला मिळवून दिले आहेत. तोच द्वीप चढाईसाठी सज्ज झाला पाहायचा ओंकार बाकर आणि ऋषभ बाकरचा आव्हान त्याच्यासमोर द्वीप कसरेकर. द्वीप परततोय, त्याला प्रयत्न चढी करतोय पुन्हा एकदा ओंकार. सातच्या डिफेन्समध्ये ओंकार, ओंकार परततोय. तिसरी चढाई पिंपळादेवी वरचा पाट संघासाठी तिसरी चढाई घेतोय तो द्वीप कसरेकर. दोनचे डिफेन्स सुपर टॅकल ऑन असणार साई श्रद्धा बाग संघासाठी पाहायचं आहे कोणत्या तंत्राचा उपयोग करतो आपल्या चढाईमध्ये तो द्वीप. दोनचा डिफेन्स पकडण्याचा प्रयत्न आता मात्र ऋषभ बाकर आणि आणि पकड यशस्वी होते. मध्ये पुन्हा दोन गुण मिळत आहेत तो साई श्रद्धा बाग संघाला. सहा सतरा अशी गुणसंख्या, सहा गुण बाग संघ, सतरा गुण पिंपळादेवी वरचा पाट संघ. चढाई करतोय तो सूरज बाकर. नक्कीच चालू सामन्यातील विजय संघ हा लगेचच अंतिम सामन्यामध्ये सेवन स्टार संघासोबत खेळेल याची नोंद घ्यायची आहे, कारण पंच सुंदर पकड, अतिशय सुंदर मध्यरेषा आपण बघतोय. पुन्हा एकदा आकाश कसरेकरच्या माध्यमातून गोल मिळतोय पिंपळादेवी वरचा पाट संघाला. नक्कीच या स्पर्धेसाठी पंच प्रधान म्हणून दादू सुर्वे, तुषार पाटील, समित गाडेकर, सम निलेश खेडेकर, प्रभू अंबर्डे सर हे काम पाहत आहेत. नक्कीच आपण लगेचच अंतिम सामना खेळवणार आहे याची नोंद घ्यायची आहे, कारण खास दापोलीतून या स्पर्धेसाठी जो संघ विजयी होईल त्या संघाने मैदानातच थांबायचं आहे आणि लगेचच अंतिम सामना खेळण्यासाठी तयार व्हायचं आहे. आणि सेवन स्टार संघ आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार व्हायचं आहे, कारण दापोलीतून खास पंच या स्पर्धेसाठी आले, त्यांना दापोलीमध्ये पुन्हा एकदा परत जायचं आहे. आजच या सूचनेकडे लक्ष द्यायचं आहे. पुन्हा एकदा चढी करतोय तो ओंकार. नक्कीच आपण बघतोय चालू सामन्यामध्ये पंच म्हणून काम पाहत आहेत दादू सुर्वे सर आणि समित गाडेकर सर. नक्कीच नुकत्याच झालेल्या पंच शिबिरमध्ये नक्कीच त्यांची बढती झाली आहे. ब श्रेणीमध्ये दोन्ही पंच आता बढती झालेले हे दोन पंच राज्य पंच म्हणून काम पाहत आहेत. नक्कीच तिसरी चढाई समित गाडेकर आणि गावचे सरपंच सुद्धा आहेत आणि त्यांच्यासमोर पंच म्हणून काम पाहत आहेत दादू सुर्वे सर. नक्कीच गुहागरचे गावचे आहेत. आणि पुन्हा एकदा दोन गुण येत आहेत बाग संघाला, दोन गुण, एक गुण पिंपळादेवी वरचा पाट. एकोणीस आठ अशी गुणसंख्या, एकोणीस गुण पिंपळादेवी वरचा पाट संघ, आठ गुण साई श्रद्धा बाग संघ. एक चांगली आघाडी निर्माण केली आहे सेकंड हाफ मध्ये आपण बघतोय. पुन्हा एकदा चढाई करण्यासाठी सज्ज झाला तो सौरभ पाकर. नक्कीच एक चांगलं नियंत्रण मिळवलंय पिंपळादेवी वरचा पाट संघाने या संपूर्ण सामन्यामध्ये. साईराज नक्कीच माझ्यासोबत साईराज दाभोळकर सुद्धा या ठिकाणी आणि स्वतःवरती नियंत्रण ठेवू शकत नाही. सौरभ पाकर कोर्टच्या बाहेर जातोय साईराज.
लास्ट मॅन स्टँडिंग पाहायला मिळेल. साई श्रद्धा बाग संघाचा ऋषभ पाहायचा आहे. द्वीप कचरेकर कष्ट घ्यावे लागत आहेत. द्वीप याला एक चांगलं नियंत्रण पाहायला मिळतंय, परंतु आता मात्र टिपण्यामध्ये यश मिळालंय द्वीप याला. One plus two three point. Second half first time off Pimpladevi वरचा प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी चढाईकार सज्ज होतोय सूरज. पाहायचंय सूर्याच्या तेजाप्रमाणे या ठिकाणी चढाया कराव्या लागतील सूरज पाकर याला. सुरेख सुरेख दर्जेदार कामगिरी पाहायला मिळते. आता मात्र दोन गुणांची कमाई सूरज पाकर याच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा द्वीप कचरेकर. आतापर्यंत चांगली कामगिरी पिंपळादेवी वरचापाट संघासाठी द्वीप याच्या माध्यमातून आपण पाहिले. पाचच्या डिफेन्स डिफेन्स मध्ये चढाई करावी लागेल म्हणजे साई श्रद्धा बाग संघाला. Second half first time off Sai Shraddha. पुन्हा एकदा चढाईसाठी सूरज. पाचच्या डिफेन्स मध्ये पिंपळादेवी वरचा पाट संघाकडे आतापर्यंत तेरा गुणांची आघाडी पाहायला मिळते पिंपळादेवी वरचा पाट संघाकडे. चांगली आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेलाय पिंपळादेवी वरचा पाट संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाई साहिल तोडणकर. सातचा चमू आहे, पाहायचंय गुण घेण्यामध्ये यश मिळेल का की रिकाम्या हाती परतावं लागेल साहिल याला.
संत चढाई पाहायला मिळते. थोडासा वेळ खर्च करण्याचा प्रयत्न केला जातोय तो म्हणजे पिंपळादेवी वरचा पाट संघाकडून. पुन्हा एकदा साई श्रद्धा बाग संघाकडून देखील रेड जाहीर केली जाते. त्यानंतर do or die, करो या मरोची स्थिती असणार आहे. तिसऱ्या चढाईचं आव्हान द्वीप कचरेकर साठी पाहायचं आहे. तिसरी चढाई do or die. तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार द्वीप कचरेकर. एका गुणाची कमाई, मोठी चूक पाहायला मिळते ओमकार यांच्या माध्यमातून. आता मात्र साई श्रद्धा बाग संघाकडून तिसरी चढाई. चालू सामन्याची शेवटची पाच मिनिटं जाहीर केली जात आहेत. अंतिम पाच मिनिटांमध्ये दहा गुण साई श्रद्धा बाग संघ तर चोवीस गुण पिंपळादेवी वरचा पाट संघ. Do or die चढाईमध्ये सुरेख डॅश. संपूर्ण व्यासपीठाला आमच्या दहीहंडीची चव या ठिकाणी पाहायला मिळते. सुरेख डॅश पाहायला मिळालंय. प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा पियुष. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं जाहीर केली जात आहेत. सुरेख चढाई पाहायला मिळते. बोनस प्लस वन, दोन गुणांची महत्वपूर्ण कमाई साई श्रद्धा बाग संघासाठी. निदान रेषा रोखली जाते चढाईकार सिद्धेश घोडेकर साठी साई श्रद्धा बाग संघाकडून. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा पियुष. पियुषला सुरेख पकड या ठिकाणी पाहायला मिळते. सौरभ साखरकर याचा सुरेख कोपरा रक्षण. तिसऱ्या चढाईसाठी द्वीप कचरेकर पाचच्या डिफेन्स मध्ये. चालू सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर. अंतिम तीन मिनिटांचा खेळ. आतापर्यंत चौदा गुणांची आघाडी पिंपळादेवी वरचा पाट संघाकडे आपण पाहताय. तिसऱ्या चढाईचं आव्हान द्वीप कचरेकर.
सुरेख टेकल साई श्रद्धा बाग संघाकडून आपल्याला पाहायला मिळालंय. गुहागर संघ आपल्याला विनंती करतो, कर्णधार आपण आपला संघ घेऊन या ठिकाणी मैदानाच्या दिशेने या. चालू सामन्याचे अंतिम काही मिनिटांचा खेळ या ठिकाणी बाकी आहे. लगेचच आपण अंतिम फायनलचा थरार या ठिकाणी खेळवणार आहोत, याची नोंद घ्या. सूरज परततोय वरचा पाट संघाकडे. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटे जाहीर केली जात आहेत. दोन गुणांची कमाई पिंपळादेवी वरचा पाट संघासाठी. नवदीप चढाईकार पाहायला मिळतोय. चालू सामन्याचं शेवटचं मिनिट जाहीर केलं जाते. सेवन स्टार गुहागर दिवेश आरेकर यांचे सुपुत्र आता मात्र मैदानावरती चढाई करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहायचं आहे आता मात्र सूरज बागकर यांचे सुपुत्र पाहायला मिळत आहेत. नक्कीच थोडासा चिखलाच्या भीतीने पॉइंट मारण्यापासून दूर पाहायला मिळतोय. आता मात्र नक्कीच गोविंदा होणार आहे या कांदाचा आणि दोन गुणांची कमाई केली जाते. आणि अशा प्रकारे ही लढत संपते आणि फायनल.